सोलापूर शहर आणि ग्रामीण भागामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. त्यातच लोकसभा निवडणुका आल्याने स्वयंसेवी आणि सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थांना पाणी पुरवठा करण्याच्या कामात आचारसंहितेचा अडथळा निर्माण होणार होता. मात्र पाणी पुरवठा करण्याच्या सामाजिक कार्याला आचारसंहितेतून मुभा मिळावी यासाठी महाविकास आघाडीच्या सोलापूर लोकसभेच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिले होते. त्या पत्राची दखल घेत ग्रामीण भागात टँकरच्या माध्यमातून स्वयंसेवी संस्थांना आचारसंहितेच्या नियमांतर्गत पाणी वाटपासाठी मुभा देण्यासंदर्भात योग्य ती कारवाई करण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांना दिले आहेत. लोकसभा निवडणुका ऐन उन्हाळ्यात आल्या आहेत. त्यातच शहर आणि ग्रामीण भागात यंदा दुष्काळाचे सावट असून मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे अनेक भागात पाणी पुरवठा करणे गरजेचे होते. यासाठी काही सामाजिक आणि स्वयंसेवी संस्थांकडून पुढाकार घेत पाणी पुरवठा केला जातो. मात्र यावेळी निवडणुकांच्या आचारसंहितेमुळे अशा प्रकारच्या समाजसेवेला निर्बंध येत होते. मात्र निवडणुकीच्या काळात नागरिकांना पाणी मिळायला हवे ही बाब लक्षात घेऊन पाण्यावाचून जनतेची अडचण होऊ नये यासाठी आमदार प्रणिती शिंदे यांनी निवडणूक आयोगाला टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा करण्यासंदर्भात आचारसंहितेतून मुभा देण्याची मागणी केली होती. दरम्यान प्रणिती शिंदे यांनी केलेल्या मागणीला यश आले असून निवडणूक आयोगाने सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना भारत निवडणूक आयोगाद्वारे देण्यात आलेल्या सर्व मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन आणि आदर्श आचारसंहितेचा भंग होणार नाही याची दक्षता घेऊन आपल्या स्तरावर पाणी टंचाईग्रस्त भागात टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठ्याच्या सामाजिक कार्यास आचारसंहितेमधून मुभा देण्यासंदर्भात आवश्यक ती कार्यवाही करण्याची सूचना केली आहे.